मी अरुण घोडके. Shivchintan. शिवरायांनी स्वराज्यातील महसूल व्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल घडवून आणले. त्यांनी जमीनदारी पद्धती नष्ट करून त्या ठिकाणी रयतवारी पद्धती सुरू केली. त्या काळी पाटील, कुलकर्णी हे महसूल वसुलीचे काम करीत असत. ते काम त्यांच्याकडे वंश परंपरेने चालत आलेले होते. ते अधिकारी रयतेवरती अत्याचार करीत असत आणि दुष्काळ पडला तरी त्यांची वसुली थांबत नसे. त्यामुळे शिवाजी महाराजांनी एक नवीन महसूल व्यवस्था स्वराज्यापुढे आणली. महसूल व्यवस्थेतील वसुली कार्यातील अन्याय दूर करण्यासाठी त्यांनी जबाबदारीचे तत्त्व अंमलात आणले. खेड्यातील देशमुख किंवा पाटील किंवा देशपांडे यांच्याकडे महसूल व्यवस्थेचे काम देण्यात आले व त्यांच्यावरती जिल्ह्यातील सुभेदाराचे नियंत्रण ठेवण्यात आले. जमीन मोजणीसाठी पूर्वी दोर किंवा साखळी यांचा वापर केला जात असे. शिवरायांनी आपल्या राज्यात एका विशिष्ट लांबी असणारी काठी हे परिमाण वापरले आणि त्यामुळे महसूल व्यवस्था अत्यंत सुरळीत व्यवस्थित पार पडली. शेतकऱ्यांना बी बियाणे घेण्याकरता सरकाराकडून कर्ज मिळवण्याची सोय तत्कालीन परिस्थितीमध्ये शिवरायांनी केली होती. शिवरायांच्या कारकिर्दीत महसूल व शेती या दोन बाबी सुधारल्या, शेतकरी सुखी झाला आणि म्हणून इंग्रजी इतिहासकार शिवरायांचे गुणगान गातात. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.